SCN News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
सिन्नर शहरातील वाढती रुग्णसंख्या पाहता प्रशासनाने 21 जुलै ते 4 ऑगस्टपर्यंत संपूर्ण सिन्नर शहर हे प्रतिबंधात्मक क्षेत्र म्हणून घोषित करून संपूर्ण शहर लॉकडाऊन केले होते. मात्र 5 ऑगस्टपासून काय याबाबत सिन्नर शहरातील नागरिक व व्यापाऱ्यांमध्ये संभ्रम अवस्था निर्माण झाली होती. याबाबत तहसीलदार राहुल कोताडे यांनी SCN न्यूजच्या माध्यमातून सर्वांची संभ्रम अवस्था ही दूर केली आहे.
नमस्कार, मी राहुल कोताडे, तहसीलदार सिन्नर. कोरोना विषाणूच्या प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर विशेषतः सिन्नर शहरातील आणि तालुक्यातील वाढती रुग्णसंख्या विचारात घेऊन दिनांक 21/7/2020 पासून 14 दिवसांकरिता संपूर्ण सिन्नर शहर हे प्रतिबंधात्मक क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलेले होते. या कालावधीमध्ये शहरातील सर्व नागरिक, व्यापारी यांनी प्रशासनाच्या आवाहनाला आणि प्रशासनाच्या कार्यवाहीला उत्तम प्रकारे, चांगल्या प्रकारे साथ दिली. त्यामुळे हा वाढता प्रादुर्भाव काही अंशी कमी करण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत. याच पद्धतीने जरी उद्यापासून 5 तारखेपासून सर्व आस्थापना सुरू होणार असतील, परंतु आपण जे नियम ठरवून दिलेले आहेत त्या नियमांचं काटेकोरपणे पालन करणं आवश्यक आहे. विशेषतः सोशल डिस्टन्सिंग, मास्क, सॅनिटायझर, विनाकारण घराबाहेर न पडणे या अत्यावश्यक गोष्टींचं आपण काटेकोरपणे पालन करणं गरजेचं आहे. तरच आपण आपला परिवार आणि आपले प्रियजन हे या विषाणूच्या प्रादुर्भावापासून सुरक्षित राहू शकतील. तरी मी परत आपल्या सर्वांना आवाहन करतो की आपण या नियमांचं पालन करा आणि प्रशासनाला सहकार्य करा. धन्यवाद.